Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे महाराष्ट्रातील अष्टगणपती म्हणजेच अष्टविनायक यांच्याबद्दल संपूर्ण माहिती. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील 8 मानाची व प्रतिष्ठेची गणपतीची देवळे आहेत. पश्चिम महाराष्ट्र व कोकणात असलेल्या ह्या देवळांना स्वतंत्र इतिहास आहे. या सर्व देवळांना पेशव्यांचे आश्रय असल्यामुळे त्यांना पेशवाईच्या काळात महत्त्व प्राप्त झाले. मुद्गल पुराणातही अष्टविनायकांचे वर्णन आढळते. महाराष्ट्रातील या विशिष्ट 8 ठिकाणाच्या गणेश मंदिरांना, मूर्तींना खास महत्त्व आहे. या 8 मंदिरास मिळून अष्टविनायक म्हटले जाते. अष्टविनायकांची मंदिरे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत. गणपती हे विद्येचे देवता असून तो सुखकर्ता, दुःखहर्ता आणि रक्षणकर्ता आहे अशी गणेश भक्तांची भावना आहे. श्री गणेशाच्या अनेक प्रतिमा किंवा मूर्ती तयार केल्या गेल्या, परंतु दगडावर कोरीव काम करून निर्माण केलेल्या प्राचीन मूर्तींचा शोध ज्या ठिकाणी लागला, तसेच जेथे स्वयंभू प्राचीनतम मूर्ती सापडल्या अशा स्थळांना विशेष महत्त्व प्राप्त झाले. याच मंदिरांना अष्टविनायकांची मंदिरे समजले जातात. महाराष्ट्रातील असंख्य भाविक अष्टविनायकाची यात्रा करतात. अष्टविनायकाची सर्व मंदिरे ही अंतराच्या दृष्टीने परस्परांच्या जवळ आहेत. साधारणपणे 1.5 ते 2 दिवसात ही अष्टविनायक यात्रा पूर्ण होऊ शकते. पूर्ण जिल्ह्यात 5 मोरगाव, थेऊर, रांजणगाव, ओझर आणि लेण्याद्री हे पुणे जिल्ह्यात 5 आहेत. तसेच रायगड जिल्ह्यात 2 महड आणि पाली व अहमदनगर जिल्ह्यात 1 सिद्धटेक या ठिकाणी अष्टविनायक ही अष्टविनायक स्थाने आहेत. या गणपतींपैकी महड, सिद्धटेक व रांजणगावचे गणपती हे उजव्या सोंडेचे आहेत, बाकीचे डाव्या सोंडेचे. या सर्व गणपतींची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. मोरगाव, थेऊर, सिद्धटेक, रांजणगाव, ओझर, लेण्याद्री, महड आणि पाली. अष्टविनायक दर्शन विषयी संपूर्ण माहिती. अष्टविनायक हा शब्द अष्ट आणि विनायक या दोन शब्दांच्या संयोगातून तयार झाला आहे. अष्ट म्हणजे 8 आणि विनायक म्हणजे आपले लाडके दैवत गणपती. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी प्रथम गणपतीची पूजा केली जाते, कारण गणपती बाप्पा 14 विद्या 64 कलांचे अधिपती आणि सर्व विघ्ने दूर करणारे गणपती बाप्पा आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर करतो आणि समृद्धी देतो. ही मंदिरे प्रेक्षणीय स्थळांपैकी आहेत. या आठही मंदिरांची स्थापत्य रचना अतिशय उत्कृष्ट आणि मनाला आनंद देणारी आहेत. वास्तविक पुण्याच्या जवळ विविध गावात श्री गणेशाची 8 मंदिरे आहेत, त्यांना अष्टविनायक म्हणतात. या मंदिरांना स्वयंभू मंदिरे असेही म्हणतात. स्वयंभू म्हणजे येथे भगवान श्री गणेश स्वतः प्रकट झाले आहेत, म्हणजे कोणीही त्यांची मूर्ती बनवून बसवली नाहीये. गणेश आणि मुद्गल पुराणां यासारख्या विविध पुराणांमध्ये या मंदिराचे उल्लेख आढळते. या मंदिरांच्या यात्रेला अष्टविनायक तीर्थयात्रा असेही म्हणतात. अष्टविनायक मंदिराच्या संदर्भात असे मानले जाते की तीर्थ गणेशाची ही 8 पवित्र मंदिरे स्वतःच उगम पावली आणि जागृत झाली. धार्मिक नियमानुसार मोरगावपासून ही तीर्थयात्रा सुरू करावी. हा प्रवास मोरगाव जवळून सुरू करून तिथेच संपला पाहिजे असे शास्त्र सांगते. भक्त अष्टविनायक यात्रा करण्यासाठी उत्सुक का असतात याचे कारण सोपे आहे. त्यांचा असा विश्वास आहे की भगवान गणेशाचे वैयक्तिक दर्शन प्रत्येक मंदिराला प्रत्यक्ष भेट देऊनच केले जाऊ शकते. त्यांची प्रगाढ श्रद्धाचा त्यांना या सर्व मंदिरांना भेट देण्यास प्रवृत्त करते. या मंदिरांना भेट देऊन त्यांना केवळ आनंद मिळत नाही, तर मनाची शुद्धताही प्राप्त होते. त्यांना देवावर पूर्वीपेक्षा अधिक खोल आणि शुद्ध विश्वासाचा अनुभव येतो. शिवाय या मंदिराच्या मूर्ती मानवी हातांच्या नव्हे तर नैसर्गिक पृथ्वीपासून तयार झालेल्या आहेत. त्यामुळे या मंदिरांना भेट देणे म्हणजेच गणपतीच्या शुद्ध स्वरूपाचे दर्शन घेण्यासारखे आहे. गणपती मंदिरांच्या स्थानांचा एक पैलू असा आहे की ही साधारणपणे पाण्याच्या जवळ आढळतात. गणपतीला समर्पित केलेले मंदिर एखाद्या नदीच्या किंवा तलावाच्या किंवा लहान तलावाच्या काठावर असू शकतो आणि कधीकधी तुम्हाला पाण्याची टाकी किंवा जवळपास विहीर दिसेल. असे मानले जाते की भगवान इंद्र, देवांचा राजा, पृथ्वीवर पाण्याचा प्रवाह त्याच्या अनेक रूपांमध्ये निर्देशित करतो. जेव्हा आकाशातून पावसाच्या रूपात पाणी येते तेव्हा ते सर्वात शुद्ध आणि गोड मानले जाते. तलाव, विहीर किंवा महासागर हे कोणतेही रूप असो, ते थेट आकाशातून असल्याने त्या पाण्यात दिव्य तेज असते असे मानले जाते. या दिव्य तेजाचे श्री गणेशाचे रूप वास करते. त्यामुळे पाणी हा निसर्गातील सर्वात विस्तृत आणि सर्व शक्तिमान घटक मानला जातो. खरे तर पाणी हे गणपतीच्या पंचशक्तीपैकी एक मानला जाते. म्हणून भगवान गणेशाचे भक्त त्यांच्या आयुष्यात एकदा तरी अष्टविनायक यात्रेला जाण्याचा प्रयत्न करतात. अष्टविनायक दर्शन किलोमीटर. अष्टविनायक दर्शन यात्रेचे क्रम पुढील प्रमाणे आहे. स्वस्तित श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम बल्लाळम मुरुड विनायकमहम चिंतामणी थेवरे लेण्याद्रौ गिरिजात्मकम सुवरदम विघ्नेश्वरम ओझरे ग्रामे रांजनमाकं गणपतीं कुर्याद सदा मंगलम या श्लोकामध्ये अष्टविनायकांची नावे तसेच त्यांच्या स्थानाचे वर्णन केले आहे. तसेच त्यांचा क्रम देखील सांगितला आहे. पहिला गणपती मोरगावचा श्री मयुरेश्वर, दुसरा गणपती सिद्धटेकाचा श्री सिद्धेश्वर, तिसरा गणपती पालीचा श्री बल्लाळेश्वर, चौथा गणपती महाडचा श्री वरद विनायक, पंचम गणपती थेऊरचा श्री चिंतामणी, सहावा गणपती लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मज, सातवा गणपती ओझरचा श्री विघ्नेश्वर, आठवा गणपती रांजणगावचा श्री महागणपती. पहिला गणपती म्हणजेच मोरगावचा मोरेश्वर. पुण्यातील मोरगाव परिसरात मोरेश्वर उर्फ मयुरेश्वर विनायकाचे मंदिर आहे. पुण्यापासून सुमारे 80 किलोमीटर अंतरावर असलेल्या मयुरेश्वर मंदिराचे चार कोपऱ्यांवर बुरुज आणि उंच दगडी भिंती आहेत. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग या चार युगांचे प्रतीक मानले जाणारे चार दरवाजेही येथे आहे. येथे गणेशाची मूर्ती बसलेल्या स्थितीत असून त्यांची सोंड डावीकडे आहे. येथील गणेश मूर्ती हे चतुर्भुज व त्रिनेत्री आहे. येथे नंदीचीही मूर्ती आहे. या ठिकाणी गणेशांनी सिंधुरासूर नावाच्या राक्षसाचा मोरावर स्वर होऊन वध केला असे सांगितले जाते, म्हणून त्याला मयुरेश्वर म्हणतात. प्राचीन काळी गंडकीवर चक्रपाणी नावाचा महान राजाचा राज्य होता. सूर्याची उपासना करून त्यांना पुत्र झाले. त्याचे नाव सिंधू असे ठेवले. सिंधूनेही सूर्याची उपासना करून अमरत्व प्राप्त केले. अमरत्व प्राप्त झाल्यावर सिंधूची बुद्धी भ्रष्ट झाली. त्याच्या फक्त त्रैलोक्याचे राज्य मिळवायचे होते. मग त्यांनी पृथ्वी जिंकली. त्याने इंद्राच्या अमरावतीवर हल्ला केला. इंद्राचा सहज पराभव झाला. त्याने स्वर्ग काबीज केला. तेव्हा विष्णूंनी त्याच्याशी युद्ध सुरू केले, पण विष्णूलाही सिंधूचा पराभव करता आला नाही. सिंधूने त्याच्या अतुलनीय समरार्थ विष्णूला वश करून गंडकीमध्ये राहण्याची आज्ञा केली. मग सिंधूने सत्यलोक आणि कैलासवरही आक्रमण करण्याचा निर्णय घेतला. त्याने सर्व देवतांना गंडकीत कैद केले. मग सर्व देवतांनी गणेशाची आराधना सुरू केली. प्रसन्न होऊन गणेशांनी देवतांना आश्वासित केले मी मयुरेश्वराच्या नावाने देवी पार्वतीच्या पोटी अवतार घेईन आणि तुम्हाला सिंधूच्या दुःखावातून मुक्त करीन. सिंधूच्या त्रासाला कंटाळून शंकर मेरू पर्वतावर पार्वतीसोबत राहत होते. नंतर भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पार्वती गणेशाच्या पूजा करत असताना गणेशाची मूर्ती जिवंत झाली. त्याने मुलाचे रूप धारण केले आणि पार्वतीला म्हणाला, आई, मी तुझा मुलगा झालो आहे. त्यानंतर श्री गणेश आणि सिंधू यांच्यात प्रचंड युद्ध झाले. श्री गणेश एका मोठ्या मोरावर बसला आणि युद्ध करू लागला. त्याने कमलासूरचा वध केला. कमलासुराच्या शरीराचे तीन तुकडे तीन दिशांना फेकले गेले. कमलासूरचे मस्तक ज्या ठिकाणी पडले ते ठिकाण म्हणजे मोरगाव परिसर. तेव्हा गणेशांनी सिंधुराजाचा पराभव करून सर्व देवतांना मुक्त केले. तसेच गणेश भक्तांनी विनायकाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. मोरावर बसलेल्या गणेशाने राक्षसाचा वध केला म्हणून याला मयुरेश्वर किंवा मोरेश्वर असे म्हणतात आणि त्या जागेला मोरगाव असे नाव पडले. दुसरा गणपती सिद्धटेकाचा सिद्धेश्वर यांचीही अशीच ऐतिहासिक माहिती हे पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. Shree swami samarth.